आपण बघतोय यावेळेस शरद पवार यांच्या युपीएच्या अध्यक्षपदावर अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. यावेळेस आणखीन एक महत्त्वाची बातमी, कोरोना लस कधी मिळेल सर्वात जास्त विचारलेल्या या प्रश्नाचं उत्तर लवकरच मिळणार आहे, कारण डिसेंबर शेवटी किंवा जानेवारीमध्ये कोरोना लस येण्याची शक्यता आहे. कोरोनाच्या लसीकरणासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. कोरोना लसीच्या साठवणुकीसाठी Nagpur जिल्ह्यात 62 कोल्ड चेन पॉईंट सज्ज आहेत. याच कोल्ड चेनच्या माध्यमातून कोरोनाची लस लोकांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. कोरोनाची लस 2 ते 8 डिग्री तापमानात साठवायची असेल त्यासाठी जिल्ह्यातील 62 आरोग्य केंद्रांमध्ये IRL म्हणजेच आईस लाईन रेफ्रिजरेटर सज्ज आहेत. कोरोना लस उणे तापमानात साठवायची झाल्यास त्यासाठी 62 डीप रेफ्रिजरेटरची सोय देखील करण्यात आलेली आहे.
महामारीनं संपूर्ण जग त्रस्त आहे. लाखो लोकांचा जीव घेणाऱ्या कोरोना व्हायरसनंतर आता थोडीशी आशा निर्माण झाली की आपल्याला वॅक्सिन मिळत आहे आणि या वॅक्सिनच्या डिस्ट्रीब्युशनसाठी यंत्रणा सज्ज होत आहे. मी सध्या आहे Nagpur जिल्ह्यातल्या लसीकरण साठवणूक केंद्रामध्ये आणि कोरोनाची वॅक्सिन लवकरच येईल अशी आशा व्यक्त केली जात आहे आणि त्यामुळे ही वॅक्सिन लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जी यंत्रणा लागते, साठवणुकीसाठी जी यंत्रणा लागते, ती यंत्रणा कशा प्रकारे सज्ज आहे आपण बघू शकतो. सध्या हे आहे लस साठवणूक केंद्र आहे जिल्ह्याचं आणि हे बघा हे शीतगृह आहे आणि यामध्ये जे आहे ते लसीला स्टोअर करून ठेवलं जाणार. आता त्यासाठी वेगवेगळ्या मशनरीज या ठिकाणी म्हणजे शीतगृह आपल्याकडे सज्ज आहेत. आईस लाईन रेफ्रिजरेटर नावाचा हा प्रकार, या रेफ्रिजरेटरमध्ये 2 डिग्री ते 7 डिग्री टेम्परेचर पर्यंत जर कोरोना वॅक्सिनला स्टोअर करायचं असेल तर या डीप फ्रीजरचा वापर होणार आहे. Nagpur जिल्ह्यामध्ये अशा जवळपास इनामदार सर या 62 आहे. बघा आता या ठिकाणी 62 ठिकाणी.
62 ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी एक ILR आणि प्रत्येक आपल्याकडे 62 याला Nagpur जिल्ह्यात 62 कोल्ड चेन पॉईंट्स आहे, ज्याच्यात 49 प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, एक DVS आहे आणि बाकी रुरल हॉस्पिटल आणि सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, म्हणजे एकूण 62 ठिकाणी प्रत्येक ठिकाणी त्याला आपण कोल्ड चेन पॉईंट म्हणतो.
हां
प्रत्येक कोल्ड चेन पॉईंटला किमान एक ILR आणि एक डीप फ्रीझर तर आहेच.
नक्कीच. बरं सर, मला सांगा आता हे ILR आहे, या ठिकाणी आता वॅक्सिन ही स्टोअर केली जाते.
आणि जसं हां हो
समजा ही इतर वेगळी वॅक्सिन आहे आणि ही कशा प्रकारे स्टोअर केली?
हो ही जी वॅक्सिन आहे ही याच्यात ILR मध्ये आईसलाईन रेफ्रिजरेटरमध्ये स्टोअर होते. ही 2 to 8 degree temperature असते. याच्यात एक वेगळा टेम्परेचर हा जो आहे आपला इव्हिन सिस्टम अंतर्गत आपल्याकडे हा टेम्परेचर सेन्सर याच्यात लागलेला आहे.
हां,
आतमधला टेम्परेचर किती आहे तोही दाखवते आणि बाहेरचा रूम टेम्परेचरही दाखवते.
म्हणजे मी प्रेक्षकांना एक सांगतोय की जर कोरोना वॅक्सिन आपल्याला 6 डिग्री टेम्परेचर किंवा 7 डिग्री टेम्परेचरपर्यंत स्टोअर करायचं आहे 8पर्यंत, तर आपल्याला या ILRची मदत होणार आहे.
इवन 8 पण.
Nagpur जिल्ह्यामध्ये 62 ठिकाणी अशा प्रकारे लाखो वॅक्सिन स्टोअर करून ठेवू शकतो. जर समजा मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये जर आपल्याला कोरोना वॅक्सिन स्टोअर करायची असेल, त्यापूर्वी मी एक तुम्हाला सांगतो, हे बघा आता ही इतर वॅक्सिन आहे, परंतु जर प्रॉपर टेम्परेचरमध्ये वॅक्सिन स्टोअर केली नाही तर या ठिकाणी सिम्बॉल आहे. असंच कदाचित कोविडच्या वॅक्सिनवर पण असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर, याचं महत्त्व सांगा. जर आपण
याला आपण वॅक्सिन वायल मॉनिटर म्हणतो, VVM. याचा अर्थ काय, जो लस जो आहे ती योग्य तेव्हाच राहणार जेव्हा त्या लसला योग्य टेम्परेचरमध्ये, तापमानमध्ये ठेवला जाते. 2 to 8 मध्ये ठेवला तर ती म्हणजे योग्य राहील, म्हणजे इफेक्टिव्ह राहील. ठीक आहे. तर त्यासाठी आपण हा बघितला की टेम्परेचरचा, आणि हे हा वॅक्सिन वायल मॉनिटर म्हणतो आपण, हा जो आहे ही एक सेफगार्ड आहे. म्हणजे हा सर्कल दिसत आहे, आतमधला चौकोन दिसत आहे, हा टेम्परेचर सेन्सिटिव्ह आहे. जर याला आपण उन्हात ठेवलं तर याचा टेम्परेचर वाढेल आणि याचा रंग बदलते, आणि याचा रंग बदलला म्हणजे टेम्परेचर वाढला आहे.
सर, आता ही आपली जी तयारी आहे, ठीक आहे सर, 2 ते 8 डिग्री टेम्परेचरपर्यंत साठवण्याची जर ती वॅक्सिन साठवावी लागली आपल्याला कोरोनाची, तर हे कामात येणार आहे.
हां,
समजा मायनस डिग्री म्हणजे मध्ये स्टोअर करायची असली तर त्यासाठी Nagpur जिल्ह्यामध्ये किंवा राज्यात काय व्यवस्था असायला पाहिजे आणि आपल्याकडे काय आहे?
आपल्याकडे कसं, जसे हे ILR 2 ते 8 डिग्रीसाठी आहेत, तसे हे आपल्याकडे डीप फ्रीजर म्हणून आहेत.
हां,
इथे आपला -20 हा उघडता येईल.
याला उघडू शकतो आपण? हां हां,
-20 डिग्रीपर्यंतच आपल्याला याच्यावर मध्ये टेम्परेचर राहते आहे. त्याच्यामुळे आपले मायनस त्याच्यानंतरची जर असेल तर आपण ते इथे आपण त्याची व्यवस्था करू शकतो स्टोअर करण्याची.
म्हणजे आपली यंत्रणा सज्ज आहे.
हां.
पहिली 2 ते 8 डिग्री टेम्परेचरसाठी ILR आहे आणि त्यानंतर समजा मायनस डिग्री टेम्परेचर लागलं आपल्याला कोरोना वॅक्सिन स्टोअर करायला, तर हे डीप फ्रीझर आहे आणि या डीप फ्रीझरमध्ये हे अशा प्रकारे आईस पॅक्स असतात आणि या आईस पॅक्सच्या मदतीनं मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये आपल्याला कोरोनाची वॅक्सिन स्टोअर करता येऊ शकते.
दुसरे वाले सुद्धा आहे.
आता मी एक माहिती सांगतो, म्हणजे असं की कंपनीकडनं, उत्पादकांकडनं जेव्हा वॅक्सिन तयार होऊन विभागीय लेवलला येणार, त्यानंतर जिल्ह्याला वाटप होणार, तर जिल्हा लेवलला अशा प्रकारचे शीतगृह आहे आणि जेव्हा लाभार्थ्यापर्यंत पोहोचवली जाईल तेव्हा त्याच टेम्परेचरमध्ये ती वॅक्सिन पोहोचणं गरजेचं आहे आणि त्यासाठी अशा प्रकारचे आईस ट्यूबमध्ये, सर याच्याबद्दल सांगा.
याला आपण वॅक्सिन कॅरियर म्हणतो. लस नेण्यासाठी हा वॅक्सिन कॅरियर असते. हा घट्ट बंद केलेला आहे, याच्यात इन्सुलेटेडच आहे. याच्यात 4 गोठलेले आईस पॅक बघा, याच्यात आईस आहे म्हणजे गोठलेले आईस पॅक आहे, असे ठेवले जातात 4. आणि असा ठेवल्याने हा जो वॅक्सिन कॅरियर आहे याचा तापमान 2 ते 8 डिग्री सेंटीग्रेडमध्ये राहणार याची खात्री केली जाते. म्हणजे जेव्हापासून लसचं उत्पादन होते तेव्हापासून जोपर्यंत लाभार्थ्याला लागत नाही तोपर्यंत ही लस जी आहे योग्य तापमानात ठेवली आहे की नाही याची खात्री केली जाते. आणि
जर आपण योग्य तापमानात ठेवली नाही तर त्याचा यूज नाही,
त्याच्या जर आपण योग्य तापमानात लसला ठेवलं नाही तर त्याची इफिकेसी म्हणजे राहत नाही, परिणामकारक राहत नाही.
परिणामकारकता कमी.
आणि याच्या व्यतिरिक्त असा VVM आहे, आपण लस याच्यात ठेवणार तर VVM indicate करते की ही जी लस आहे योग्य तापमानात ठेवली गेली आहे.
म्हणजे उत्पादन झालं लसीचं तिथपासून तर ती लाभार्थ्यापर्यंत पोहोचतपर्यंत त्याच डिग्री टेम्परेचरमध्ये तापमानामध्ये ती ठेवावी लागणार आहे. नाही ठेवली तर त्याचा काही फायदा होणार नाही. त्यासाठी आपली यंत्रणा सज्ज आहे. ही चेन असणार आहे की उत्पादकांकडनं राज्य सरकारकडे जाईल, म्हणजे आरोग्य विभागाच्या मुख्यालयात जाईल, त्यानंतर विभागीय स्तरावर त्याचं वाटप होईल, त्यानंतर जिल्हा स्तरावर, आणि जिल्हा स्तरावरून प्रत्येक PHC मध्ये, Nagpur जिल्ह्यात 62 PHC आहे, सगळीकडे अशा प्रकारे IRL आहे आणि डीप फ्रीजर आहे. आणि त्या आरोग्य केंद्रामधून म्हणजे Nagpur जिल्ह्याचा विचार केला तर लसीकरण सुरू झालं तर अशा प्रकारचे म्हणजे आरोग्य केंद्रातून अशा प्रकारचं वॅक्सिन कॅरियर आहे. त्या नर्सेस ज्या 500च्या वर नर्सेसची नोंदणी झाली त्या नर्सेस अशा प्रकारे 2 ते 8 डिग्री टेम्परेचरमध्ये ती वॅक्सिन घेऊन जाणार लाभार्थ्यापर्यंत आणि त्यांना वॅक्सिन देणार. अशा प्रकारचं वॅक्सिन जे आहे कोरोनाचं ते लाभार्थ्यापर्यंत पोहोचणार आहे आणि त्याची यंत्रणा, संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. जर कोरोना वॅक्सिनला 2 ते 8 डिग्री टेम्परेचर लागलं त्यासाठी अशा प्रकारची यंत्रणा आहे, IRL आहे. आणि जर मायनस डिग्री टेम्परेचर लागलं तर डीप फ्रीजर आपल्याकडे आहे. आणि सर मला एक सांगा, किती वॅक्सिन आपण स्टोअर करू शकतो Nagpur जिल्ह्यामध्ये?
आपल्याकडे 16,000च्या वर लिटरच्या वर आपली कॅपॅसिटी आहे. म्हणजे हा जसा ILR आहे याच्यात क्युबिक कॅपॅसिटी किती आहे आपण ही मोजली, अशा पूर्ण आपल्या जिल्ह्यात जे 62 कोल्ड चेन पॉईंट्स आहेत त्यामध्ये प्रत्येक याच्यात किमान एक ILR deep freezer आहे आणि कोणत्या ठिकाणी 2 सुद्धा आहे. तर त्याची मोजणी केली तर 16,000 लिटरच्या वर आपल्याकडे आहे.
आपली यंत्रणा सज्ज आहे, वॅक्सिन आली तर?
सज्ज आहे. जर वॅक्सिन आली तर आपली यंत्रणा सज्ज आहे आणि त्या अनुषंगाने आपण म्हणजे याच्यात आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही.
सर ठीक आहे सर, आपण कुणाला पहिले वॅक्सिन देणार आहोत, आरोग्य कर्मचारी किती आहे आणि कशी पोहोचवणार आहोत?
हां, आता आपण या प्रायोरिटीने आपल्या शासनाच्या सूचनेप्रमाणे जे आपले फ्रंटलाईन हेल्थ वर्कर्स आहेत आणि दुसरेही कर्मचारी आहे, सगळ्यांचं आपण लिस्टिंग केलेलं आहे. त्याप्रमाणे सध्या जिल्ह्यामध्ये जवळपास 28,000च्या जवळपास आरोग्य कर्मचारी आणि इतर फ्रंटलाईन वर्कर्स आहेत, या सगळ्यांची प्रायोरिटीनी एनलिस्टिंग केलेली आहे एका वेबवर आपल्या, आणि त्याच्याप्रमाणे त्यांचं आपण प्रायोरिटी ठरवून आपण त्यांचं लसीकरण करणार आहोत पहिल्या स्टेजमध्ये.
नक्कीच कोरोनाच्या संकटात बरीच निराशा आली, परंतु एक आशादायी बातमी की वॅक्सिन तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. ती यंत्रणा कशी सज्ज आहे, परत एकदा सांगतोय की लस उत्पादन करणाऱ्या कंपनीमधून ती राज्य सरकारला जाणार, राज्य सरकारनंतर ती विभागीय स्तरावर आरोग्य विभागात ती लस येणार, त्यानंतर प्रत्येक जिल्ह्याला त्या त्या जिल्ह्याचा किती कोटा आहे त्यानुसार लस मिळणार आणि प्रत्येक जिल्ह्यात अशा प्रकारच्या शीतगृहामध्ये ती स्टोअर केली जाणार आणि त्यानंतर ती वॅक्सिन जी आहे ती आरोग्य केंद्रामध्ये जाणार आणि आरोग्य केंद्र असे नागपुरात 62 आहेत. त्यानंतर वॅक्सिन कॅरियरमध्ये आपल्या नर्सेस ज्या आहे, ज्या कोरोना योद्धा म्हणून काम करतात, त्या अशा प्रकारे वॅक्सिन कॅरियरमध्ये त्या वॅक्सिन्स घेणार, 2 ते 8 डिग्री टेम्परेचर मेंटेन करत, त्यानंतर त्या वॅक्सिन ज्या आहे त्या लाभार्थ्यांना दिल्या जाणार आहे. कोरोनाच्या या महामारीत अनेक दुःख सहन केले, परंतु आता आशादायी बातमी की वॅक्सिन येत आहे आणि ती वॅक्सिन तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपली आरोग्य यंत्रणा सज्ज आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, tv9 Marathi, Nagpur.